वनविभागात नोकरीसाठी बहिणीची शारीरिक चाचणी करून परतत असताना भरधाव हायवाने दुचाकीला कट मारला. दुचाकी हायवाच्या चाकाखाली आली. यामध्ये तिघेही भाऊ बहिणींचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज गुरुवारी आठ तारखेला सकाळी दहा वाजेच्या सुमारास झाल्टा फाट्याकडून देवळाई चौकाकडे येत असताना घडली. प्रवीण भगवान अंभोरे वयवर्ष अठ्ठावीस, प्रतीक्षा भगवान अंभोरे वयवर्ष बावीस, प्रदीप उर्फ लखन भगवान अंभोरे वयवर्ष वीस, सर्वजण राहणार अकोली, तालुका जिंतूर अशी मृत बहिणींची नावं आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रतिभा अंभोरेची एमआयडीसीच्या मैदानावर वनविभागासाठी शारीरिक चाचणी होती. शारीरिक चाचणी देऊन हे तिघजण दुचाकीवरून जात होते. पाटीलवाडा हॉटेलसमोर पाठीमागून हायवाने कट मारल्यामुळे तिघे जण हायवाखाली आले आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला. हायवा चालक अपघात घडताच तेथून पसार झाला. याची माहिती तेथील हॉटेल चालकांनी चिकलठाणा पोलिसांना दिली. तिघेही भावंड हे बीड बायपास येथे भाड्याने राहत होते. प्रवीण हा एका दुकानावर काम करत होता, तर प्रदीप हा शिक्षण घेत होता. तर प्रतिभाने वनविभागात नोकरीसाठी एमआयडीसीच्या मैदानावर आज शारीरिक चाचणी दिली होती, अशी माहिती चिकलठाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवी किरण दरवडे यांनी दिली. यांचा तपास F S I Madan Nagargoje करत आहेत.